नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सणाला पुरणपोळी बनवलीच जाते आणि त्याचबरोबर कटाची आमटीसुद्धा बनवली जाते. पण katachi aamti बनवण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर त्यातलीच एक पद्धत आपण बनवतोय जी गावाकडे वापरली जाते किंवा गावाकडे ज्या पद्धतीने बनवलं जातं. तर त्यासाठी आपण आमटीसाठी मसाला भाजून घेऊया. त्यासाठी 2 मोठे कांदे बारीक उभे चिरून घेतले आहे आणि ते आपण लोखंडी तव्यावर भाजून घेत आहोत. आज मसाला 2 चमचे तेल टाकून कांदा थोडासा लाल करून घ्यायचा. त्यानंतर त्यात 5-6 हिरव्या मिरच्या, 2-3 लसूण पाकळ्या आणि अर्ध्या इंच आल्याचा तुकडा टाकला आहे आणि ते थोडंसं भाजून झालं की मग सुकं खोबरं टाकायचं किसलेलं. त्यासोबतच आपण कढीपत्तासुद्धा इथे टाकला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकली मी इथे आणि हे व्यवस्थित लाल भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मसाला कसा लाल भाजून घेतला आहे मी. आणि तो गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि त्यासोबतच आपण कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीरीचे जे कोवळे देठ असतात ना ते सुद्धा टाकायचे, त्यामुळे खूप छान चव येते भाजीला. आणि त्यासोबतच आपण इथे एक मोठा चमचा धणे पावडर टाकली आहे. तुम्ही मसाल्यामध्ये सुद्धा धणे भाजून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. आता इकडे मी डाळ शिजायला टाकली होती कुकरमध्ये. आता त्याचा आपण जो कट निघाला आहे तो काढून घेऊया आणि हे गाळून घेऊया. डाळ छान शिजली आहे. त्या कटाच्या कट जो तयार झाला आहे ना आपल्या डाळीचा, त्याच्यामध्ये पळीभर किंवा अर्धी पळी थोडीशी डाळसुद्धा टाकली आहे मी. त्याने आपली आमटीनं घट्ट होणार आणि त्याला चवसुद्धा खूप छान येणार आहे. आता इकडे आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी पातेलं तापायला ठेवलं आहे. त्यात 2-3 चमचे तेल टाकायचं आणि जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की त्यानंतर कांदा टाकायचा आहे एक आणि 2-3 तमालपत्र टाकायचे आहे. तमालपत्रामुळे सुद्धा खूप छान चव येते भाजीला, एकदा तुम्ही टाकून बघा. कांदा थोडा गुलाबी झाला की एक छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि ती सुद्धा तेलासोबत भाजून घ्यायची. त्यानंतर त्याच्यात आपण 5-6 कढीपत्त्याची पानं टाकली आहे. काही ठिकाणी कढीपत्ता वापरत नाही, पण माझी आजी कढीपत्ता आणि तमालपत्र ह्या दोन्ही गोष्टी टाकायची, त्यामुळे मी ती पद्धत वापरते आहे इथे. आणि त्यासोबतच आपण कढीपत्त्यासोबत एक टोमॅटो टाकला आणि तो मऊ होईपर्यंत असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मसाल्याचं जे वाटण तयार केलं आहे ना ते टाकायचं आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत ते शिजू द्यायचं आहे. मसाल्याला आता छान तेल सुटले. त्यानंतर आपण त्याच्यात एक मोठा चमचा किचन किंग मसाला टाकला आहे आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. या दोन्ही मसाल्यांमध्ये गरम मसाल्याचे प्रमाण असते, त्यामुळे आपण जो मसाला जेव्हा भाजला ना तेव्हा त्यात आपण गरम मसाले टाकले नव्हते, कारण आपण हे मसाले टाकणार होतो. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेलाचा तवंगा आला आहे.
आणि तेव्हाच त्याच्यामध्ये आपण जो कट काढून ठेवला आहे ना डाळीचा तो टाकायचा आणि आपल्या गरजेनुसार भाजी किती आपल्याला घट्ट किंवा पातळ ठेवायची आहे तसं आपण त्याच्यात पाणी ॲडजस्ट करायचं आहे. आमटी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आमटी सुरुवातीला पातळच ठेवायची, नंतर ती जशी जशी थंड होत जाणार ना तशी तशी ती घट्ट होत जाते. आता आपण त्यात चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि त्याला छान दणदणीत उकळी येऊ द्यायची. आणि येणाऱ्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने तुम्ही आमटी बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.